नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला पहिल्यांदा आता कापूसाला पहिली फवारणी जर घ्यायची असेल तर ती पंधरा ते वीस दिवसांनी पहिली फवारणी आपण घेऊ शकतो. मावा, तुडतुडे, फुलकिड्यासाठी ही पहिली फवारणी असते, कारण पहिल्यांदा फक्त असेच कीटक येतात, त्यामुळे पंधरा ते वीस दिवसांनी पहिली फवारणी घ्यायची. ती म्हणजे निंबोळी अर्क, कोणत्याही कंपनीचं निंबोळी अर्क घ्या किंवा थायमेथॉक्झॉन कंटेंट असलेलं ॲक्ट्रा नावाचं एक कीटकनाशक येतं, दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाला घ्या. किंवा इमॅला इमॅडाक्लोप्रिड जे कॉन्फिडर नावाने येतं, पंधरा एम एल पंधरा लि पंधरा एम एल घ्या पंधरा लिटर पाण्याला. पंधरा लिटर पाणी म्हणजे एका पंपासाठी म्हणतो आहे मी असे. किंवा तेही आपल्याकडं नसेल त्याच्याकरता तुम्ही ॲक्ट्रा दहा ग्रॅम प्लस त्याच्यामध्ये एकोणीस एकोणीस झिरो विद्राव्य खतचा एक स्प्रे घ्यायचा पन्नास ग्रॅमचा पंधरा लिटर पाण्यात, किंवा कॉन्फिडर प्लस एकोणीस एकोणीस झिरो असं घेतल्यावर पहिला स्प्रे अतिशय चांगल्या प्रकारे पहिला स्प्रे आपला होत जाईल.